ही जी शिवसेना आहे उद्धव साहेब, जी शिव आहे, पण अमित शहा, निवडणूक आयोग यांनी अधिकृतपणे जी शिवसेना दुसऱ्यांच्या हातात दिली आहे, ते अशा प्रकारे शिवसेना भाजपात कशा प्रकारे विलीन करू शकतात?
कुठली? हे आमची शिव, आपली आहे तीच शिवसेना, दुसरी शिवसेना नाहीच आहे. नाही, शेवटी त्यांना असं
म्हणजे हे शिवसेनेचं अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न आहे का?
हो, पण ते संपवू शकत नाहीत ना.
हम्म हम्म
इतके वर्ष होऊनही जनतेला ते माझ्यापासून तोडू शकत नाहीत, हेच तर त्यांचं दुःख आहे. त्याच्यामुळे आता शेवटचा पर्याय तोच आहे की जो त्यांचा पहिला पर्याय होता की जाऊन घालीन लोटांगण वंदिन चरण करायचं, कारण दुसरा पर्यायच नाहीये. किती काही चोराचोरी. बघा, एक गोष्ट सांगतो, मी हे मागे जाहीर सभेत बोललेलो आहे, कदाचित शिवसेनेचं निवडणूक चिन्ह हे निवडणूक आयोग दुसऱ्याला देऊ शकेल किंवा ते गोठवू शकेल. खरं गोठवायला पाहिजे जर असा वाद असेल, पण शिवसेना नाव ते दुसऱ्याला देऊ शकत नाही, तो अधिकारच नाही निवडणूक आयोगाला.
हम्म
कारण ते शिवसेना हे नाव माझ्या आजोबांनी आणि माझ्या वडिलांनी दिलेलं आहे. उद्या मी निवडणूक आयोग आयुक्ताचं नाव बदलून त्याचं नाव धोंड्या ठेवलं तर अधिकार आहे का? पण मग जर माझं नाव बदललं तर मी त्याला धोंड्याच म्हणणार. तर त्या धोंड्याला हा पक्षाचं नाव बदलण्याचा अधिकार नाहीये. तो चिन्ह तुम्ही काढून घेऊ शकता जर लोकशाही पद्धतीमध्ये आम्ही काही वेडवाकडं वागलो असेल, ज्याला करप्ट प्रॅक्टिस म्हणतात त्याला, पण संविधानानुसार असेल किंवा इतर काही गोष्टीनुसार असेल, त्याच्यात जर आम्ही चूक केलेली नसेल तर ते आमचं चिन्हही काढू शकत नाही. मतांची टक्केवारी वगैरे हा जे काय असेल ते त्या चिन्हापुरतं आहे, पण नाव नाही देऊ शकत.
पण धोंड्याने पण धोंड्याने हे केलं ना.
त्याच्यामुळे ते नाही तर त्या धोंड्याने ते बेकायदेशीर केले. त्या धोंड्यानी त्या धोंड्याला शिवसेना नाव दुसऱ्याला देताच येणार येत नाही ना, तो त्याच्या अधिकारच्या बाहेरच आहे. पण त्या धोंड्याला शेंदूर फासणारे दिल्लीत बसलेत म्हणून चालतंय.
कारण.